नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. अक्षता म्हात्रे हिच्या हत्या प्रकरणात अक्षताच्या परिवारातील नातेवाईक, ग्रामस्थ मंडळाने पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांची भेट घेऊन निवेदन दिले व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस विभागाकडून जास्तीत जास्त प्रयत्न करावेत याबाबत चर्चा केली. या चर्चेनंतर पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की दोन्ही गुन्ह्याचा तपास सुरू असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून सासरकडील आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पुढील तपास लवकरात लवकर करून फास्ट ट्रॅकवर कसा उभा राहील यासाठी पोलीस विभाग प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
दोन्ही गुन्ह्याचा तपास अतिशय व्यवस्थित चालू आहे. स्वतः पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. ए सी पीसुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष ठेवून आहे. दोन्ही गुन्ह्यामध्ये आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहे. जे छळवणुकीचा जो गुन्हा होता सासरखंडे मंडळीचा, त्याच्यामध्ये सुद्धा आरोपी दोन आरोपी अरेस्ट करून त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे न्यायालयाकडून. आणि हे दोन्ही केसेस विशेष न्यायालयात म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यासाठी आम्ही विनंती करण्यात येणार आहे. आणि या दोन्ही केसमध्ये स्पेशल पी बी नेमण्यासाठी पोलीस विभागाकडून विनंती करण्यात येणार आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.